Atul Raorane यांच्या नसानसात जनतेचे हित आणि संघर्षातून न्यायाकडे वाटचाल करण्याचे धाडस आहे. त्यामुळेच सत्ता अथवा पद नसतानाही हजारो तरुणांचे, जनतेसह शेतकऱ्यांचे प्रेम आजही अतुल रावराणे यांना मिळतंय. समाजातील प्रत्येक घटकाचा विकास या ध्येयाने झपाटलेली माणसं आजच्या युगात फार कमी झाली आहेत. प्रत्येकजण शोधतो तो स्वतःचा स्वार्थ. मात्र समाजात अजूनही अशी काही मंडळी आहेत जी समाजहिताला अधिक महत्त्व देतात. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व उद्धव बाळासाहेब गटाचे शिवसेना नेते अतुल रावराणे. राजकारणापलीकडे जाऊन सर्वसामान्यांशी नाळ जोडलेला अतुलनीय नेता, ज्याने राजकारणात राहून समाजकार्याने आपली ओळख सर्वसामान्यांमध्ये निर्माण केली, असे सर्वांचे लाडके नेतृत्व म्हणजे अतुल रावराणे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण करून साऱ्यांसाठी एक आदर्श ठरलेलं धडाडीचं नेतृत्व म्हणून अतुल रावराणे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या नावाप्रमाणे सर्व क्षेत्रात त्यांची कामगिरी ही अतुलनीय आहे. रावराणे यांची राजकीय कारकीर्द साऱ्यांना थक्क करणारी आहे. एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले रावराणे यांना जन्मजात समाजसेवेचं बाळकडू मिळालं. ठाणे बदलापूर इथे त्यांच्या आईवडिलांचा तेथील सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. त्यामुळे लहानपणापासून त्यांनी समाजहिताचे कार्य कसं करायचं हे आईवडिलांकडून शिकून घेतलं. मुंबईत उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या अतुलरावांनी थेट राजकारणात प्रवेश केला. पवारसाहेबांना अभिप्रेत असलेलं काम त्यांनी नवनवीन उपकरणं राबवून सुरू केलं. त्यामुळे अल्पावधीतच ते जिल्ह्याच्या राजकारणात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करीत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 संगणकाचे वाटप केले. अतुल रावराणे यांचे मूळगाव वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे. मात्र त्यांचे संपूर्ण बालपण मुंबईला गेलं. प्राथमिक शिक्षण विलेपार्ले इथल्या पार्ले टिळक महाविद्यालयात पूर्ण केलं. त्यानंतर सिव्हिल आर्किटेक्चर ड्रॉफ्ट्समन अभ्यास करून ते बांधकाम व्यवसायात सक्रिय झाले. प्रचंड मेहनत आणि प्रामाणिकपणा यामुळे त्यांनी या व्यवसायात चांगलंच नाव कमावलं. एकीकडे व्यवसायातील पल्ले पार करत असतानाच 1999मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्यांची sindhudurg जिल्हा पक्ष निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली.
त्यामुळे रावराणे यांना आपल्या मूळ गावात काम करण्याची संधी अगदी चालून आली. त्यांनी आपलं मूळ गाव असलेल्या आचिर्णे गावापासून कामाला सुरुवात केली. ज्येष्ठ नेते नंदकुमार घाटे यांच्याकडे ते पितृतुल्य व्यक्ती म्हणून पाहत. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक या क्षेत्रात ग्रामीण भागाचा विकास व्हावा या दृष्टीने त्यांनी आपले धोरण निश्चित केले. समाजहितासाठी स्वतःला त्यांनी झोकून दिले. रावराणे यांचे संघटन कौशल्य पाहून 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना कणकवली वैभववाडी विधानसभेची उमेदवारी दिली. नवख्या रावराणे यांनी विरोधी उमेदवार यांना चांगलीच टक्कर दिली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तरी त्यांनी सामाजिक कार्याचा घेतलेला वसा मात्र सोडला नाही. गोरगरीब जनता तसेच कार्यकर्त्यांसाठी ते नेहमीच राहिले. सन 1915 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर मोठ्या भावाप्रमाणे विश्वास ठेवून भाजपात प्रवेश केला. भाजपच्या पक्ष नेतृत्वाकडून येणारे विविध पक्ष संघटना बांधणी, बूथनिहाय शक्ती केंद्रे निहाय राबवली. भाजपची एक वेगळी ताकद निर्माण केली. पक्षवाढीसाठी तन मन धन अर्पण करून निस्वार्थी वृत्तीने काम करीत असताना 2019च्या निवडणुकीत भाजपचे विधानसभेचे उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित होत असताना अंतिम टप्प्यात नाट्यमय घटना घडल्या. आमदार नितेश राणे यांना कणकवली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. कार्यकर्त्यांमधील नाराजी व राणेंच्या दहशतविरोधी उठवलेला आवाज उठवत भाजपला सोडचिठ्ठी देऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सर्व कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. शिवसेना वाढीसाठी त्यांनी विविध उपक्रम राबवित माजी खासदार विनायक राऊत, मंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले. प्रामुख्याने कोरोना संक्रमण काळात अतिशय मोलाची व महत्त्वाची कामगिरी बजावीत असताना शेतकऱ्यांवरील आर्थिक संकट कमी व्हावे याकरिता श्री भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून बळीराजा आत्मसन्मान योजना राबवली. त्याद्वारे 50,000 काजू कलम वाटप करण्याच्या संकल्पातून प्रत्येक शेतकऱ्याला 10 काजू कलम 5 किलो सेंद्रिय खत वाटप करून सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काजू कारखाना उभा करणार अशी घोषणा केली होती आणि ती घोषणा आता लवकरच सत्यात उतरणार असून शेतकऱ्यांना भागधार म्हणून सामावून घेण्यात येणार आहे. कोरोना संक्रमणात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना 1000 PPE kit, 15,000 face mask, 10 thermal गनचे वाटपही त्यांनी केले. पर्यटनाला चालना देण्यासाठी कोकणच्या निळ्या सागर किनारी अभिमानाने उभा असलेला विजयदुर्ग किल्ल्यावर गेली कित्येक वर्ष संपूर्ण किल्ल्याची साफसफाई करण्याचे काम रावराणे करीत आहेत.
हे सामाजिक बांधिलकीचं व्रत अतुल रावराणे यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाला भरभरून ताकद देत आहे. जगण्याचा लढा पुढे जाण्याचा आणि विकासाचे स्वप्न पाहत नवं नेतृत्व पुढे नेण्याचा हा विचार अखंड कायम राहावा, याच अतुल रावराणे यांना शुभेच्छा.